Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. मागच्या वर्षीपासून भारत कॅनडामधील द्विपक्षीय संबंध प्रचंड ताणले गेले आहे. आता कुठे गाडी हळूहळू रुळावर येत आहे असं वाटत असतानाच भारत कॅनडामध्ये नव्याने वाद उफाळून येण्याची चिन्हे आहेत. कॅनडामध्ये खुलेआम भारत विरोधी कृत्य सुरू आहेत. कॅनडातून समोर आलेल्या एका वादग्रस्त फोटोवर भारताने आक्षेप नोंदवलाय. हिंसाच्या सेलिब्रेशनला आणि उदात्तीकरणाला परवानगी दिल्याचा कॅनडा सरकारवर आरोप आहे. कॅनडाने कट्टरपंथीयांना आश्रय देणे बंद करावं, असं हिंसेचे उदात्तीकरण कुठल्याही सभ्य समाजाचा भाग असू शकत नाही, असं भारताचे ट्रुडो सरकारला स्पष्ट शब्दात सांगितलं आहे. लोकसभा निवडणुकीदरम्यान इंडियन ओव्हरसीज काँग्रेसचे अध्यक्ष सॅम पित्रोदा यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. सॅम पित्रोदा आपल्या वक्तव्यात भारतातील विविधतेने नटलेल्या संस्कृतीबद्दल बोलले, पण याच विविधतेची त्यांनी दुसऱ्या देशांसोबत तुलना केली. ते म्हणाले की भारत विविधतेने भरलेला देश आहे, जिथे पूर्वेकडील लोक चीनी लोकांसारखे वाटतात, पश्चिमेकडील लोक अरबी लोकांसारखे वाटतात, उत्तरेकडील लोक थोडे युरोपनसारखे वाटतात, दक्षिणेकडील लोक आफ्रिकनसारखे दिसतात. हीच विविधता भारताची ओळख आहे. प्रत्येकाला यावर विश्वास आहे. हे अंतर असलं तरी त्याने काही फरक पडत नाही. इथे आम्ही बहीण भाऊ आहोत. आम्ही सगळ्यांच्या भाषा आणि संस्कृतीचा सन्मान करतो. आम्ही सगळ्यांचा आदर करतो. भारतीय वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचा आस्वाद घेतात. हा चॉईस आणि कल्चरचा भाग आहे. गुजराती असलो तरीही डोसा आणि इडली आवडते, असं सॅम पित्रोदा यांनी म्हटलं आहे. इंडियन ओव्हरसीज काँग्रेसचे अध्यक्ष सॅम पित्रोदा यांच्या वक्तव्यावरून मोठा वाद निर्माण झाला. एका मुलाखतीत पित्रोदा यांनी भारताच्या वेगवेगळ्या भागातले लोक कसे दिसतात याची परदेशी लोकांसोबत तुलना केली आहे. त्यांच्या या वक्तव्याचा आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी खरपूस समाचार घेतला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी तेलंगणाच्या वरंगल येथे एका निवडणूक प्रचार सभेला संबोधित करत होते. आज मी भरपूर रागात आहे, मला शिवी दिली मी सहन करेल, पण शहाजादे म्हणजेच राहुल गांधी यांच्या सल्लागाराने जे म्हटलं आहे त्याचा मला राग आलाय. हा माझ्या देशातील लोकांच्या कातडीच्या रंगाचा अपमान आहे, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पित्रोदांच्या विधानावर समाचार घेतला. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसची सगळीकडे धामधूम सुरू आहे. काल तिसऱ्या टप्प्यातील मतदान झाले. राज्यात पश्चिम महाराष्ट्र, कोकणासह मराठवाड्यात मतदान झाले. दरम्यान मुंबईत एक मोठी घडामोडी घडली. मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यात एका तरुणाने कार घुसविण्याचा व पाठलाग करण्याचा प्रयत्न केलाय. मुंबईतील वांद्रे वरळी सी लिंकवर हा प्रकार घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी तत्काळ या तरुणाला ताब्यात घेतले आहे. त्याने हा प्रकार का केला याचा तपास पोलीस करत आहे.
राज्यात लोकसभेची रणधुमाळी संपते न संपते तोच विधानसभेच्या चार जागांवर निवडणुका होत आहे. पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका जाहीर झाल्या आहेत. मुंबई, नाशिक आणि कोकण विभागाचं दहा जूनला मतदान होते. मुंबई आणि कोकण पदवीधर तसंच मुंबई नाशिक शिक्षक मतदारसंघाची निवडणूक जाहीर झाली आहे. चार आमदारांचा कार्यकाळ सात जुलैला संपतोय. विधान परिषदेच्या पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघातील चार जागांसाठी दहा जूनला मतदान होणार आहे. विधान परिषद सदस्यांच्या एकूण सदस्यांपैकी सात सदस्य शिक्षक तर सात सदस्य पदवीधर मतदारसंघातून निवडून जातात. दरम्यान दोन पदवीधर आणि दोन शिक्षक मतदारसंघातील रिक्त होणाऱ्या एकूण चार जागांसाठी निवडणूक आयोगाने निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. या कार्यक्रमानुसार दहा जूनला मतदान होणार असून तेरा जूनला मतमोजणी होईल. सह्याद्री सुपरफास्टमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला देशात शिवशाही आणि रामराज्य आणायचे आहे, असे भाजपचे ज्येष्ठ आणि केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सांगितले. मोदी सरकारने गेल्या दहा वर्षात केलेले काम हा फक्त ट्रेलर होता, खरा चित्रपट अजून व्हायचा आहे, असंही ते म्हणाले. मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी कर्जत तालुक्यात चौक फाटा येथे झालेल्या जाहीर सभेत गडकरी बोलत होते. प्रत्येकाला घर, गावागावात पाणी, शाळा, दवाखाना, रस्ता, वीज, शेतमालाला भाव व रोजगार हे आमचे उद्दिष्ट आहे. आपल्या देशाला भय, भूक, दहशतवाद आणि भ्रष्टाचार यापासून मुक्त करायचे आहे. या देशात छत्रपती शिवाजी महाराजांची शिवशाही आणि प्रभू रामचंद्रांचे रामराज्य आणण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होणे आवश्यक आहे. त्यासाठी मावळच्या मतदारांनी बारणे यांना विक्रमी मताधिक्याने निवडून द्यावे, असे नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. लोकसभा निवडणुकीचे राज्यातील तीन टप्पे पार पडल्यानंतर आता विधानसभेचे पडघम वाजू लागल्याचे दिसते. राज्याच्या सहकार खात्याने ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते आणि त्यांच्या पत्नी जयश्री पाटील यांचं एस टी बँकचं संचालक पद रद्द केल्यानंतर सदावर्तेंनी आता थेट आदित्य ठाकरेंना आव्हान दिले. येणाऱ्या विधानसभेमध्ये मी आदित्य ठाकरे यांना चॅलेंज देतो. येणाऱ्या वरळी विधानसभेमध्ये त्यांनी डिपॉझिट जप्त करून दाखवावं. आदित्य ठाकरेंचं डिपॉझिट जप्त झालं नाही तर मी माझ्या मिशा ठेवणार नाही, असं थेट आव्हान ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी केले. देशात सध्या लोकसभा निवडणुकीचा धुरळा उडत आहे. तीन टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडली आहे. यामध्ये माढा लोकसभा मतदारसंघाची जोरदार चर्चा सुरू आहे. माढा लोकसभा मतदारसंघात काल मतदान पार पडले. माढा लोकसभा मतदारसंघात भाजपानं मोठ्या प्रमाणात पैशाचं वाटप केल्याचा आरोप माढा लोकसभा मतदारसंघाचे बहुजन समाज पार्टीचे उमेदवार स्वरूप जानकर यांनी केले. या निवडणुकीत भाजपानं ग्रामपंचायतीसारखं राजकारण करून शंभर कोटीचा खुर्दा उडवल्याचा आरोपही जानकर यांनी केलाय.
लोकसभा निवडणुकीनंतर शरद पवार गटाचं काँग्रेसमध्ये विलिनीकरण होऊ शकतं, तसेच अनेक प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होऊ शकतात, असं माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी म्हटलं आहे. शरद पवार यांच्या या विधानानं राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. यावरून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते पृथ्वीराज चव्हाण यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. प्रादेशिक पक्ष काँग्रेसमध्ये येणार की नाही हे लोकसभा निवडणुकीच्या निकालावर अवलंबून असेल. तसेच शरद पवार यांचा पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करायचा की नाही हा सर्वस्व त्यांचा निर्णय आहे, असे पृथ्वीराज चव्हाण यांनी म्हटलं आहे. चव्हाण यांच्या या विधानानंतर राजकीय वातावरण हे चांगलेच तापण्याची शक्यता आहे. पोलीस अधीक्षकांच्या पोलीस रेकॉर्डवरील आरोपी तसेच विविध गुन्ह्यांमध्ये फरार आरोपींना पकडण्याच्या सूचनेनुसार इतवारा पोलिसांनी रेकॉर्डवरील एक आरोपी कठवा परिसरात असल्याची माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलिसांच्या पथकाने त्या आरोपीला गाठून चौकशी केली असता त्या आरोपीजवळ गावठी पिस्तूल व जिवंत काडतुसे सापडले. या आरोपीवर याआधी तीन गुन्हे दाखल करण्यात आली होती. या गुन्ह्यांतील तसेच इतर गुन्ह्यांतील मिळून एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये किमतीचे मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती इतवारा पोलीस स्टेशनचे पोलीस उपाधीक्षक सुशील कुमार नायक यांनी दिली आहे. सह्याद्री सुपरफास्टमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.